आमच्याकडे इतका गोणी कांदा काढून ठेवलेला आहे किंवा इतके ट्रॅक्टर आहेत, तर मी आता विकू की काय करू? मागचे पाच सहा दिवस माझ्याकडे कांदा तसाच आहे आणि कांदा मी ठेवल्यामुळे भाव पण पडत आहेत, तुम्ही काय असेल ते आम्हाला तातडीनं सांगा. असे अनेक प्रश्न कमेंट बॉक्समध्ये किंवा मला पर्सनलला सुद्धा विचारत असतात, जे फेसबुक मेसेंजरवरनं माझ्याशी कॉन्टॅक्ट करतात. आता या संदर्भात आपण रविवारी एक जो व्हिडिओ केला होता त्याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये तातडीनं कांदा विकावे किंवा कांद्याचे बाजारभाव खूप घसरू शकतात किंवा जिथे अतिशय धोकादायक पातळीवर येतील ते जिल्हे, मध्यम जिल्हे म्हणजे मध्यम हाय रिस्क, लो रिस्क आणि मीडियम रिस्क अशा सगळ्यांची माहिती दिली होती. त्यामध्येच हे सगळं स्पष्ट झालेलं होतं. त्यामुळे तो त्यातली काही माहिती मी आज देईन आणि आज एकूण जी आवक आहे ती कशी आहे आणि त्यानुसार तुम्हाला उद्याचा कल कळेल आणि बाजारभाव जे काही महत्त्वाच्या बाजार समितीचे आहे ते पण टिकून राहिले, घसरले, कुठे वाढले, नक्की काय झालं त्याची पण माहिती आपण घेणार आहोत. जोडून राहा. नमस्कार, ॲग्रो शिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. हा अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी परत काही माहिती तुमचे जे प्रश्न आहे त्यानुसार सांगत आहे. आज आहे बुधवार, आता आठवड्याचा तिसरा दिवस आलेला आहे आणि आता आपण जी माहिती बघणार आहोत त्याच्यामध्ये मी सुरुवातीला तुम्हाला सांगतो की तुमच्याकडे जर कांदा असेल, दोनशे गोणी आहे, कोणाकडे अडीचशे गोणी आहे आणि तुम्ही कुठल्या जिल्ह्यात असेल तर तुम्हाला तातडीनं विक्रीचा निर्णय घ्यायचा आहे, ते पण मी तुम्हाला सांगतो. बाजारभाव नाशिक, नगर आणि या ठिकाणी वाढू शकतात, ते अचूक कुठल्या ठिकाणी किती वाढतील, त्याची किमती काय राहतील, या संदर्भातली सगळी माहिती आपण मेंबरशिपच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. पण रविवारी इतरांसाठी सुद्धा व्हिडिओ केला आहे, त्यातही माहिती दिली होती. अगदी त्यातलं पहिलं स्टेटमेंट मी जे सांगितलं होतं की आपण हाय रिस्क जिल्हे जिथे अतिशय धोका आहे आणि तिथं तातडीनं हे करायला पाहिजे होतं, हाय रिस्क आणि वीक सपोर्ट म्हणजे बाजाराच्या किमतीचा वीक सपोर्ट मिळेल असे जिल्हे कुठले आहेत. पहिला आहे जळगाव, दुसरा आहे धुळे. याचं कारण काय, नाशिक नगरचा पट्टा त्याच्यामध्ये आहे. दुसरे जिल्हे असं असे आहेत की जे मीडियम रिस्क आहे, जिथे रिस्क आहे म्हणजे विकला पाहिजे पण जिथे थोडंसं वर खाली होऊ शकतात, मागे पुढे होऊ शकतात असे शकतात बाजारभाव कांद्याचे, असे जिल्हे कुठले आहेत? धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, कोल्हापूर, सातारा, सांगली आणि बुलढाणा. मीडियम रिस्क आहे, थोडे वाढतील, थोडे घसरतील किंवा असं स्थिती राहील, पण जे सर्वाधिक जिथं रिस्क जास्त असते असे या आठवड्याचे जे आपण प्रेडिक्शन किंवा जिल्हे निवडले त्यामध्ये नाशिक, पुणे, अहिल्यानगर आणि सोलापूर.
आता नाशिकमध्ये काही ठिकाणी बाजारभाव वाढलेले आहेत, सोलापूरमध्ये थोडीशी वाढ दिसून येत आहे, पुण्यामध्ये पण स्थिर आहे आणि अहिल्यानगरचे भाव पण अगदी थोडेसे वाढलेले आहेत. याबद्दलही आपण सांगितलं होतं, पण इथे थोडीफार घसरण होऊ शकते. तुम्ही जर या चार जिल्ह्यांमध्ये असाल तर कांदा साठवायचा का साठवायचा का, उद्या पाच रुपये वाढतील का, दोन रुपये वाढतील का, वाढणार नाही, एवढी मोठी वाढ नाही होणार. पन्नास पैसे एक रुपया अशी झाली तर होईल. त्यामुळे आणि पडले तर मात्र एक दोन तीन रुपये पडू शकतात. त्यामुळे याच्यामध्ये मध्ये जर शंका असेल तर साधा उपाय आहे की बाबा मी माझा आत्ताचा जो कांदा आहे तो पन्नास टक्के आज विकेल, दोन दिवसांनी पन्नास टक्के विकेन किंवा तीन टप्प्यांमध्ये करेन. तर या संदर्भातला निर्णय तुमचा आहे. मी डिस्क्लेमर दिला आहे की कांदा विकायचा की ठेवायचा असा कुठलाही सल्ला आम्ही देत नाही, मात्र कुठे विकला पाहिजे किंवा काय झालं पाहिजे हे मी तुम्हाला सांगू शकतो. आता आवक जी आहे, आवकीचा दबाव, सोमवारची जी आवक आहे त्याचे आकडे आपल्याला दोन दिवसानंतर अपडेट होतात. संपूर्ण राज्यामध्ये सोमवारी जी आवक होती ती चार लाख सत्तर हजार क्विंटल इतकी झाली. त्यापैकी नाशिक जिल्ह्यामध्ये तब्बल सव्वा चार लाख क्विंटल आवक झाली कांद्याची, लाल कांदा, पोळ कांदा. आणि अहिल्यानगर जिल्ह्याचा विचार करता तिथे माफ करा, नाशिक जिल्ह्यामध्ये अडीच लाख अडीच लाख क्विंटल आणि अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सुमारे दीड लाख क्विंटल आवक झालेली आहे. म्हणजे हे दोन रा जिल्हे असे की सगळ्या राज्याची आवक या दोघांनीच सगळी हे केली, म्हणजे चार लाख आवक केवळ इथेच आहे. उरलेल्या ठिकाणी आवक कमी आहे, अजून तिथे तिथे आवक झालेली नाही आहे. सोलापूरची आवक जी आहे चाळीस पन्नास, पस्तीस चाळीस पन्नास अशी आहे. आता मंगळवारी आवक झाली पाच लाख त्रेपन्न हजार किंवा पाच लाख चोपन्न हजार, सोलापूरमध्ये एक्केचाळीस हजार, नाशिकमध्ये नाशिक जिल्ह्याची जी आवक होती ती झालेली आहे साधारण पावणे दोन लाख क्विंटल आणि अहिल्यानगरची आवक मात्र जी आहे ती साधारण तीस हजार क्विंटल इतकी झाली. इथं कमी आहे, कारण मग बाजाराचे तुम्हाला सगळ्या गोष्टी माहिती आहेत, कुठे उघडतात कुठे एक दिवसाआड त्या ठिकाणी अहिल्यानगरमध्ये ही पद्धत आहे. आता राज्यातील एकूण आवक जी होती का आजची ती झाली आहे, म्हणजे आज म्हणजे अकरा तारखेला तीस हजार माफ करा तीन लाख एकतीस हजार क्विंटल, ही पण बऱ्यापैकी आहे, म्हणजे माफ करा तीन लाख तीन हजार क्विंटल. परत एकदा माफी मागतो, इथे थोडंसं लाईट्स माझ्या याच्यावर चमकल्यामुळे तीन लाख एकतीसशे क्विंटल किंवा असं फार फार तर तीन लाख चार हजार क्विंटल आवक अशी दिसती आहे. सोलापूरमध्ये बेचाळीस हजार क्विंटल आवक आहे एकट्या सोलापूर बाजारामध्ये. आणि इथे लक्षात घेतलं तर नाशिकची आवक ती साधारण पोळ कांद्याची पंचवीस हजार आणि लाल कांद्याची साधारण एक लाख पंचेचाळीस हजार आहे. म्हणजे नाशिकची आवक बऱ्यापैकी टिकून आहे, दोघं मिळून ती जवळपास दोन लाखाच्या घरात आहे. अहिल्यानगरचा विचार करता ती आवक साधारण तीस ते बत्तीस हजार क्विंटल, माफ करा क्विंटल इतकी आहे. या सगळ्यातनं आपल्याला विचार करता येईल की नाशिक आणि अहिल्यानगर, त्यातही नाशिकची जी आवक आहे ती अजूनही कमी व्हायला तयार नाही. सगळ्या राज्याची जी आवक आहे ती मागच्या आठवड्याच्या आणि त्याच्या मागच्या आठवड्याच्या तुलनेत थोडी कमी होऊन स्थिर आहे. म्हणजे ती साडेचार लाख गेली, पण ती आता साधारण साडेतीन ते चार लाखाच्या दरम्यान राहील. हेच कारण आहे की बाजारभाव फार पडणार नाही, पण ते फार वाढण्याची शक्यता नाही आहे. आपण आधीच सांगितलं होतं. महत्त्वाच्या बाजार समितीतले बाजारभाव आता हे तिसऱ्या टप्प्यात बघूया. मी अनेकदा आपला व्हॉट्सअपचा चॅनल आहे तो तुम्ही तातडीनं पहिल्या लिंकला पहिल्या कमेंटला लिंक टाकली आहे, तिथं सबस्क्राईब करा किंवा फॉलो करा. मी सकाळपासनं तिथं बरेचदा बाजारभाव टाकत असतो, केवळ महाराष्ट्र नाही तर वेगवेगळ्या राज्यांचे पण आणि बरेचदा परदेशाचे पण बाजारभाव तिथे येतात. ठीक आहे, आता आपण हे जे आहे महत्त्वाच्या बाजार समित्या, अकलूजला सरासरी एक हजार, कोल्हापूरला सरासरी एक हजार, छत्रपती संभाजीनगरला वाढलेले आहेत, इथे एक हजार पन्नास झालेले आहेत. चंद्रपूरला दोन हजारपर्यंत गेले, इथं थोडी वाढ आहे. मुंबईच्या बाजारात मात्र टिकून आहे, आठशे पंधराशे बाराशे असे आहेत. खेड चाकणला आठशे ते पंधराशे आणि सरासरी बाराशे असे दर आहेत. साताऱ्यात बाराशे पन्नास सरासरी दर आहे. कराडला हळव्या कांद्याला तेराशे रुपये आहे. सोलापूरचा लाल कांदा शंभर ते एकवीसशे पन्नास आणि सरासरी नऊशे आहेत. मला कोणीतरी एक शेतकरी ताई आहे, त्यांनी असं विचारलं की सोलापूरला बाजारभाव काय थोडेसे जास्त त्यांना दिसले, कारण आपण ते जास्तीत जास्त रक्कम सांगितल्यामुळे, आणि काही ठिकाणी कमी आहे असं का? सोलापूर बाजार जो आहे तो लासलगावसारखाच त्याला महत्त्व प्राप्त होतं आहे. आता केवळ महाराष्ट्र नव्हे तर कर्नाटकातून तिथे कांदा येतो आहे. आता कांदा येतोय म्हटल्यानंतर व्यापारी पण तिथं खरेदी करायला जास्त आहे. तुम्ही समजून घ्या, लासलगाव, विंचूर, निफाड, पिंपळगाव बसवंत, मालेगाव आणि उमराणा, त्याच्यामध्ये देवळा कळवण पण आहेत. नाशिक जिल्ह्यातल्या या ज्या महत्त्वाच्या बाजार समित्या आहेत या ठिकाणी व्यापारी असतात, स्पर्धा असते, अबोन्याचं एक मार्केट आहे, त्यामुळे तिथे बाजारभाव जिथं स्पर्धा असेल तिथे बऱ्यापैकी असतात. हाच प्रकार अहिल्यानगरमध्ये होतो, पण अनेक बाजारांमध्ये मात्र तो त्याच्या बाजूला जर तुम्ही गेला तर बाजारभाव कमी असलेले दिसतील. छत्रपती संभाजीनगरमध्ये ते तुलनेने कमी आहेत आणि हाच प्रकार पुण्यामध्ये आणि पुण्याच्या बाहेरच्या मार्केटमध्ये आहेत आणि तोच प्रकार सोलापूर आणि त्याच्या बाजूच्या मार्केटमध्ये आहे. त्यामुळे हे हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे.
की का तिथे बाजारभाव वाढतात आणि कशासाठी आहे. अन्य कारणं आहे, वाहतुकीच्या सुविधा आहे, चांगले हायवे जिथं असतील. नाशिकचं असं आहे की लासलगावला रेल्वे पण आहे, नॅशनल हायवे पण आहे, नाशिकपासनं अगदी कमी अंतरावर बंदर आहे आणि इथून दोन ठिकाणी कनेक्टिव्हिटी आहे. म्हणजे नाशिकवरनं साधारण दीडशे ते दोनशे किलोमीटरवर मुंबईचं बंदर येतं. दुसरी गोष्ट, तुम्ही नाशिकवरनं गुजरात जवळ आहे, मध्य प्रदेश पण जवळ आहे. तुम्ही समजून घ्या या तीन गोष्टी दोनशे दोनशे किलोमीटर किंवा एक दिवसाच्या ट्रकच्या अंतरावर आहेत असं आपण समजून घेऊ. त्यामुळे तिथले बाजारभाव बऱ्यापैकी जास्त असतात. आता येवला अंदरसूल स्व एक हजार साठ, येवला एक हजार, त्याच्यानंतर लासलगाव निफाड जे आहे ते सहाशे पंधराशे एकावन्न बाराशे, लासलगाव विंचूर पाचशे तेराशे ब्याण्णव अकराशे ऐंशी असे बाजारभाव आहेत. मुंगसेचा मी उल्लेख केला, मुंगसे बाजारामध्ये अकराशे सरासरी. सिन्नर जे आहे सिन्नरला अकराशे, नागपूरला तेराशे पंचवीस, सिन्नरच्या नायगावला एक हजार पन्नास, चांदवडला एक हजार ऐंशी, मनमाडला अकराशे पन्नास, कोपरगावला जे आहे ते अकराशे आहे, नेवासा घोडेगावला आहे तीनशे ते पंधराशे आणि सरासरी एक हजार, कोपरगावला किमान तीनशे जास्तीत जास्त पंधराशे, सरासरी जे आहे ते अकराशे आहेत. आता परांड्याचे पण बाजारभाव आलेले आहेत, सहाशे ते चौदाशे आणि सरासरी बाराशे, पुण्याचे पाचशे ते पंधराशे एक हजार, देवळ्यामध्ये अकराशे पन्नास सरासरी आहे, सांगलीमध्ये एक हजार आहेत, वाईमध्ये चौदाशे रुपये आहेत. वाईच्या बाजारभावाचं कारण मी सांगितलेलं आहे. पिंपळगाव बसवंतला चारशे पंधराशे चोपन्न आणि अकराशे पन्नास पोळ कांद्याला. नाशिकच्या पोळ कांद्याला अकराशे रुपये सरासरी भाव आहे. पिंपळगावचे बाजारभाव पडलेले नाहीत या आठवड्यात फार, त्यामुळे तिथं काळजीचं कारण नाही आहे. कल्याणमध्ये एक नंबरच्या कांद्याला पंधराशे आणि दोन नंबरच्या कांद्याला अकराशे असे सरासरी बाजारभाव आहेत. पुण्याच्या पिंपरी बाजारात चौदाशे आणि खडकी बाजारामध्ये जे बाजारभाव आहेत ते हजार रुपये आणि वडगाव पेठला जे आहे ते साधारण पंधराशे रुपये असे बाजारभाव आहेत. ही सगळी बाजारांचा जो कल आहे याच्यावरनं तुम्हाला उद्याचा अंदाज कळतो. आपण उद्याचा मी तुम्हाला म्हणालो होतो की एकूण या वेळची रब्बीची आवक किती होईल, किती होऊ शकते, लागवड घटली का घटलीच आहे त्याच्यामध्ये काही शंकाच नाही. तर जिल्हावार किती लागवड आहे ते आपण बघूया. आणि मागच्या या सगळ्या याच्यानंतर एक नाशिकसाठीचा एक भाग करायचा आहे की नाशिकमधनं एवढी आवक येते ती कधी थांबेल किंवा कधी कमी होईल ते पण बघूया. जोडून राहा. तुमच्या प्रश्नांचे काही उत्तर असेल तर मी देत असतो, मला जरूर शंका विचारा. धन्यवाद.